हा घ्या नवरदेवावर फोटो काढून पटापट स्टेटस ठेवा होतं नाही का. अरे ह्यांचा काय कालवा चाललाय, दोन लाडू जास्त का म्हणजे यंत्रा म्हणलं. खरं तर लग्न घर म्हणलं तर हसणं खेळणं आनंद हा असतोच, पण आज त्याचा शेवटचा दिवस होता, कारण आज आमच्या दादाचं लग्न आहे. सर्वप्रथम जेवण बनवण्याचं काम मंदिरापाशी सुरू झालं होतं.
आहा, अरे थांब की.
अरे वा पेल्या तर डायरेक्ट डबल पकडत घालून तयार आहे. अरे थांब अजून डीजे आला नाही मग नाच, खतरनाकच आहे राव पिले एक. त्यानंतर घोडा आला आणि त्याचसोबत इकडून डीजेचं पण आगमन झालं. जाऊ दे म्हणलं घालात गाडी बिंदास, काय अडचण नाही. एन डी ट्वेंटी फोर आहे रे यार बाया, उरकला का काय कुरकुर खात बसलाय. डीजे आला नवरदेव उरका उरका, एक डीजे आलाय तर म्हणलं आपली सिस्टीम पण आठवून घेतो, नाही ती बारकी पोरं कुठली बी बटणं दाबते ती. हाय का साऊंड ठेवायचा तर पिल्याने पळावलं थर्माकॉल आणि इकडे ठेवू दे पटकन बाबा. हा मेहंदी छान उठली नाही काय अडचण. हा घ्या नवरदेवावर फोटो काढून पटापट स्टेटस ठेवा होतं नाही का. अरे ह्यांचा काय कालवा चाललाय, दोन लाडू जास्त का म्हणजे यंत्रा म्हणलं. पण लग्नाच्या दिवशी घर कसं मस्त भरल्यावानी वाटतं नाही का. त्यानंतर फोटो काढाकाढीचा कार्यक्रम झाला. हा येऊ द्या, घ्या पटकन डीजे बाहेर आणि लावा गाणी. सगळं वराड गेलं देवळा पडून, आम्हीच राहिलो मागे या असे. त्यानंतर मंदिरात पाय पडण्याचा पण कार्यक्रम झाला. बारक्या पोराने उलट्या आणि सुलट्या उड्या मारून धिंगाणाच लावला डीजे पुढं.